माजी सैनिक तथा ज्येष्ठ पत्रकार बजरंग निंबाळकर लिखित एक बावनकशी सैनिक या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न. कारगिल विजय दिनाचे औचित्य साधत सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भारतीय सैन्य सेवेतील वीस वर्षांच्या कारकिर्दीतील विविध प्रसंग, घटना तसेच विविध क्षेत्रातील शेती, सैन्य, पत्रकारिता, समाजसेवा, प्राणीसेवा या क्षेत्रातील अनुभवांच्या आधारावर लिहिलेल्या एक बावनकशी सैनिक या पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच कारगिल विजय दिवसाच्या पंचवीस वर्षपूर्ती निमित्ताने करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी सैनिक मित्र परिवार संघटनेचे अध्यक्ष आनंद सराफ, सैनिकांसाठी सेवा करणाऱ्या श्रीमती सुमेधाताई चिथडे, डॉक्टर मिलिंद भोई, प्राध्यापक डॉक्टर अंकलकोटे पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्याध्यक्ष नानासाहेब शिंदे, जयहिंद फाउंडेशनच्या स्नेहलता जगताप, स्थायी समितीचे अध्यक्ष विशाल तांबे, माजी नगरसेवक बाळाभाऊ धनकवडे, युवराज बेलदरे, महेश वाबळे, ॲडव्होकेट संभाजीराव थोरवे, जय जवान फाउंडेशनचे पदाधिकारी, माजी सैनिक, अधिकारी तसेच कारगिल योद्ध्यांच्या वीरपत्नी उपस्थित होते. या कारगिल विजय दिवसाच्या पंचवीस वर्षपूर्ती निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते कारगिल योद्ध्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच वीर पत्नींचा व सेवानिवृत्त सैनिकांचा सन्मान देखील करण्यात आला. त्याचबरोबर पुस्तक प्रकाशन पार पडले. या पुस्तकाचे लेखक बजरंग निंबाळकर यांनी हे पुस्तक लिहिण्यामागची भूमिका विशद केली. उपस्थित मान्यवरांनी एकूणच निंबाळकर यांच्या कार्यशैलीचे स्वागत करत दर्जेदार पुस्तक लेखनाबद्दल कौतुक केले. संभाजी गायके यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक तसेच प्रतीक्षा निंबाळकर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी उमेश अहिरे, जयदीप निंबाळकर, वनिता निंबाळकर यांनी सहभाग नोंदवला.
आजचे लेखक बावनकेशी सैनिक, लेखकच बावनकेशी आहेत. ज्या सैनिकाच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती, आज त्या सैनिकाच्या हातामध्ये लेखणी आहे. आणि लेखक, कवी या समाजाला दिशा देण्यासाठी, या समाजाला संस्कार देण्यासाठी, घडविण्यासाठी एक सैनिकाच्या किंबहुना बरोबरची एक जबाबदारी आज पुन्हा एकदा निंबाळकर साहेबांनी घेतलेली आहे. अनेक मान्यवरांच्या समोर जास्त बोलणं योग्य वाटणार नाही, पण एवढंच म्हणेन, दुसरी इनिंग ज्या चालू केली आहे निंबाळकर साहेबांनी, त्या नवीन इनिंगसाठी मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
निंबाळकर साहेबांनी आपल्या भाषणामध्ये त्यांचा सगळा जीवन प्रवास सांगितला. मला वाटतं की ग्रामीण भागातून सुरुवात करून दहावीचं शिक्षण, पुढे इंजिनियर, पुढे सैनिक, अतिशय कष्टातून हे सगळं आम्ही गेल्या अनेक वर्ष त्यांच्याबरोबरच्या जवळपास वीस वीस बावीस वर्षाच्या सहवासात सगळं खूप जवळून अनुभवलंय आणि त्याच्यामुळे या पुस्तकात अजून नवीन नवीन काय वाचायला मिळेल अशी मला देखील एक उत्सुकता आजच्या या प्रकाशनाच्या निमित्ताने आहे. मी अधिक न आनंद सरांना आपल्या सर्वांना ऐकायचंय, पण एक अनेक वर्षाची त्यांची एक स्वप्नपूर्ती होती की मला एक पुस्तक काढायचंय आणि त्या पुस्तकाची आज त्यांची स्वप्नपूर्ती आणि निश्चितपणे एक.
ते रील स्टार आहेत आणि हे रिअल हिरो आहेत, ते रिअल स्टार आहेत. निंबाळकर साहेब, तुम्ही खूप चांगलं काम केलंय. एक सैनिक काय असतो आणि त्याला काय करावं लागतं हे या पुस्तकातून आमच्या मुलांपर्यंत नक्की पोहोचणार आहे. त्यामुळं आपण वेगवेगळ्या विषयांवर थोड्या थोड्या मुद्द्यांवर एकमेकांशी भांडतो, एकमेकांना शिव्या घालतो आणि हा माझा तो माझा नाही, जात धर्म पंथ याच्यावर भांडत असतो. आणि हे सगळं बाजूला सोडून आमचा जवान हा सीमेवर आमच्या रक्षणासाठी लढत असतो.
आजचे हिरो, मी आजचे हिरो म्हणते, मी त्यांना कारगिलचे तर नक्कीच म्हणते, पण ज्यांनी जी लेखणी बंदूक ते लेखणी हा प्रवास केला, इतका सहज सोपा सैनिकाचा प्रवास नक्कीच नाहीये. त्यामुळे पद, पैसा, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी या सगळ्यापासून परांगमुख असणारी, पण संपूर्ण जीवन राष्ट्रावर समर्पित करणारी ही जी माणसं आहेत, ही देव माणसं आहेत.
चार वर्षापूर्वी सरांना मी सहज म्हणलं की सर मला पुस्तक लिहायचे, कारण हे जीवनाच्या मध्ये इतके कंगोरे आहेत, म्हणजे शेती असेल, बालपण असेल, शिक्षण असेल, सैनिक असेल, पत्रकार असेल, त्याचबरोबर विविध घटना प्रसंग असतील, इतके अनुभवले, इतका त्रास सहन केला. मी आताच फक्त जरी सहज जर सांगायचं गेलो की ही पुस्तक काढलं तेव्हापासून ते आतापर्यंत जरी म्हणलं तरी एक पुस्तक कंप्लीटली लिहून होऊन जाईल. हा इतका मोठा प्रचंड प्रवास होत गेला, पण तरी सुद्धा माघार घ्यायची नाही, कारण लढणार सैनिक आहे म्हणलं. आता सुद्धा आमच्या वडिलांना बिस्ताऱ्यावरती एवढ्या मोठ्या आजारामध्ये असलेले बिस्ताऱ्यावरती येतं, तरी सुद्धा त्यांना म्हणलं की तुमच्या समोर हा प्रकाशन सोहळा होऊन जाईल ही मला नक्कीच मी तुम्हाला गॅरंटी देतो म्हणले, कारण ते मला दाखवायचं, मला दाखवायची खास इच्छा आहे, मला मी म्हणून दाखवायची इच्छा नाही, परंतु सैनिक दाखवायचं आहे मला. कारण फक्त येणारा सैनिकांची डेड बॉडी फक्त येते फक्त, आणि जय हिंद त्याचबरोबर त्यांना नारे दिले जातात, परंतु त्या मागची कहाणी कुणालाच माहीत पडत नाही. आणि ही अशा टाईपची पुस्तकं बहुतेक करून निघत नाहीत, माझ्या वाचनात तर आली नाहीत, आली असतील ते जे सखोल वाचन करतात त्यांच्या त्यांच्यात आली असतील, परंतु माझ्या आवाज आली नाही. म्हणून सैनिक कळला पाहिजे.